नमस्कार मित्रांनो, Pandharpur real estateमध्ये तुमचं परत एकदा स्वागत आहे. मी तुम्हाला Pandharpur हद्दीतला असा एक पन्नास गुंठ्याचा प्लॉट दाखवतो आहे, जो Pandharpur Sangola रोडवरती येतो आहे, जो एक्झॅक्टली दाते मंगल कार्यालयाच्या अपोजिट साईडला पश्चिमेला हा प्लॉट आहे पन्नास गुंठ्याचा. या प्लॉटची खासियत जर सांगायची म्हणलं तर या प्लॉटला तुम्हाला अडीचशे फुटाचा फ्रंट मिळतो. म्हणजे वेगवेगळ्या मोठ्या धंद्यासाठी, शोरूमसाठी, मंगल कार्यालयासाठी खूप छान पद्धतीचा हा प्लॉट आहे. तर हा प्लॉट Pandharpur हद्दीतला आहे, Pandharpur शहर हद्दीतला प्लॉट आहे. त्याच्यामुळे खूप छान पद्धतीचा तुम्हाला डेव्हलपमेंट करण्यासाठी हा प्लॉट उपयोगी पडू शकतो. तर अजून काही डिटेल्स हवी असतील, अजून ह्याची सांगायची गोष्ट झाली तर ह्या मालकाची जी ऑफर आहे, प्लॉटची ऑफर नऊ लाख रुपये गुंठा याप्रमाणे मालकाची ऑफर आहे, तीही निगोशिएबल ठेवलेली आहे. तर अजून काय माहिती हवी असेल तर स्क्रीनवरती माझा नंबर येईल, त्या नंबरवरती तुम्ही मला कॉन्टॅक्ट करा. प्लॉटबद्दलची डिटेल्स माहिती आम्ही तुम्हाला देऊ. अजून काय ऑफ माहिती हवी असेल तर डेफिनेटली मला कॉल नक्की करा, आम्ही तुम्हाला डेफिनेटली व्यवहार व्यवस्थित करून देऊ. त्याचबरोबर अशाच प्रकारचे काही व्हिडिओ Pandharpurबद्दल बघायचे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, ज्याच्यामुळे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला लगेच पाहायला मिळतील. तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
तर हे जे आहे ना, हे तुमचं ह्याच्यात झालं आहे, बारा मीटर सर्व्हिस रोड जे आहे ते रस्ता आहे. तिथून ते पाठीमागची जी आहे ते. बाउंड्रीवर आहे.